आपण पाहू शकता ही भाजी एकच नंबर झालेली आहे आणि जास्तीचं काही वाटण घाटण न घालता अगदी परफेक्ट होते. माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये ही भाजी सर्व मुलांना प्रचंड आवडते, त्याच्यामुळे ही भाजी सर्रास घरामध्ये केली जाते. चला तर मग आज ही झटपट होणारी भाजी करायची कशी ते आपण पाहूयात. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारी ढोबळी मिरची कशी करायची ते पाहणार आहोत. याला जास्तीचं वाटण काही करायची गरज नाहीये, अगदी झटपट होते. इथे पावशेर ढोबळी मिरची घेतलेली आहे. आपण पाहू शकता या मिरच्या छोट्या आहेत आणि या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. चिरण्याच्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपण चिरून मधून दोन अशा प्रकारे काप देऊन चिरून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर याच्यामधल्या बिया तुम्ही काढून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्या सर्व मिरच्या इथे चिरून झालेल्या आहेत. आता इथं काही मसाले आपण वापरणार आहोत. अर्धा चमचा जिरे, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मोहरी आणि चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर इथे शेंगदाण्याचा कूट जास्त घेतलेला आहे, अर्धी वाटी. शेंगदाण्याचा कूट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आल्याची पेस्ट घेतलेली आहे आणि काही कढीपत्त्याची पाने. तुम्ही आलं लसूण पेस्ट देखील वापरू शकता. अशा प्रकारे हे सर्व जिन्नस आपण जे घेतलेले आहेत ते आता एकत्र करणार आहोत. जे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे तो प्रथम घालणार आहोत. त्याच्यामध्ये कोथिंबीर, त्याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, हळद घालणार आहोत, धनेपूड घालणार आहोत. धनेपूडऐवजी तुम्ही गरम मसाला इथं वापरू शकता. आणि आल्याची पेस्ट इथं घातलेली आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आलं लसूण पेस्ट इथे घातली तरी चालेल. जर तुम्हाला तिखट ही भाजी हवी असेल तर याच्यामध्ये तुम्ही घरचा काळा मसाला तुम्ही ॲड करायचा आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. थोडासा पाण्याचा वापर आपण इथे केलेला आहे, साधारण दोन तीन चमचे पाणी वापरलेलं आहे. अशा प्रकारे हे छान असं मिक्स करून घेऊयात. हे छान मिक्स झालेलं आहे अशा प्रकारे. आता हे जे बॅटर आपण रेडी केलेलं आहे किंवा हा मसाला रेडी केलेला आहे तो आपण या मिरचीमध्ये भरणार आहोत. अशा प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यातल्या बिया जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही त्या काढू शकता. ही ढोबळी मिरची चवीला एकच नंबर होते, खूप मस्त होते. अशा प्रकारे सर्व मिरच्या आपण भरून घेऊयात. अशा प्रकारे झटपट आपल्या मिरच्या भरून होतात. सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता मसाला जो उरलेला आहे तो आपण बाजूला काढून ठेवलेला आहे, तो थोडा उरलेला आहे तो. आता एका कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की बाकीचे साहित्य घालूयात. आता जे आपण अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे ते आपण घालणार आहोत. हे छान मिक्स करून घेऊयात. आता त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ती घालणार आहोत. इथं लसूण तुम्हाला ठेचून घालायचं असेल तर याची चव एकदम भन्नाट लागते, तुम्ही घालू शकता तुम्हाला लसूण हवा असेल तर. आता हे छान घातल्यानंतर जी ढोबळी मिरची घेतलेली आहे ती आपण घालणार आहोत. थोडंसं हिंग इथे घालायचं असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे आता सर्व या मिरच्या आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
या तेलामध्येच आपल्याला प्रथम मिरच्या घालायच्या आहेत आणि या तेलावरतीच आपण थोड्याशा मिरच्या परतून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व मिरच्या आपण याच्यामध्ये एक एक करत घालणार आहोत. अशा प्रकारे ही ढोबळी मिरची केली तर घरातील सर्वांना प्रचंड आवडेल. मुलं देखील, जी मुलं खात नाहीत ढोबळी मिरची त्यांना देखील आवडेल किंवा मोठ्यांना ज्यांना आवडत नाही ते देखील खातील. आता सर्व मिरच्या आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता अशा प्रकारे मंद गॅसवरती आपण हे सर्व करणार आहोत. जो मसाला उरलेला आहे तो देखील आपण घालणार आहोत, पण साधारण दोन तीन मिनिटं आपण हे मंद आचेवरती असंच ठेवणार आहोत. जो मसाला घातलेला आहे तो आपण छान असा वाफेवरती शिजवून घेणार आहोत. साधारण तीन ते चार मिनिट आपण हे मंद आचेवरती असंच ठेवलेलं आहे. आपली मिरची छान मस्त अशी झालेली आहे, आपण पाहू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊयात आणि जो मसाला होता तो आपण घालणार आहोत यामध्येच. आता याच्यामध्ये आपण हा मसाला सर्व घातल्यानंतर हे मिक्स करून घेणार आहोत, हलवून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्याच प्लेटमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, साधारण अर्धा कप. आता हे छान मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये ते पाणी घातलेलं आहे. पाणी घालताना कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. परत झाकून ठेवायचा साधारण चार ते पाच मिनिट. चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि आपण पाहू शकता आपली ही मिरचीची भाजी एकच नंबर झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे, एकदम परफेक्ट होते, मस्त लागते चवीला तर एकच नंबर लागते. तुमच्याकडे लोखंडाचा तवा किंवा लोखंडाची कढई असेल त्याच्यामध्ये ही भाजी बनवून पहा, खूप मस्त लागते. करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या भाजीमध्ये तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी जास्त घालू शकता आणि लपथपीत अशी जास्त पातळ नाही किंवा घट्ट नाही अशी जरी भाजी केली तरी छान लागते. एकदम सुकी भाजी केली तरी एकदम परफेक्ट लागते. याच्यामध्ये पाणी घातलं होतं शिजण्यासाठी आणि आपण पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही ढोबळी मिरची शिजलेली आहे. एकदम छान लागते चवीला आणि लहान मुलांना तर खूप आवडते. ज्यांना कोणी कोणाला आवडत नसेल ही मिरची, ढोबळी मिरची, तर अशा प्रकारे करून पहा, खूप मस्त लागते. आणि आपण पाहू शकता अशा प्रकारे आपली ढोबळी मिरची तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की कमेंट करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.